सोलापूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मधील राजकीय घडामोडींना वेग आला असून माजी महापौर तथा राजकारणातील भीष्म पितामहा स्वर्गीय महेश कोठे यांचे कट्टर समर्थक आणि समाज कार्यकर्ते सक्रिय असलेल्या जोगती अबोली मंजेली यांनी शनिवारी भारतीय जनता पार्टीकडे नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारीचा अर्ज अधिकृतरित्या दाखल केलाय. स्वर्गीय महेश कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणासोबतच समाजसेवेचे कार्य सुरू केल्याचे नमूद करत त्यांच्या नेतृत्वाखाली समाजासाठी काम करण्याची संधी मिळाल्याचा अभिमान अबोली मंजली यांनी व्यक्त केलाय. महेश कोठे हयात असताना आपण महापालिकेच्या उमेदवारीची मागणी केली होती आणि त्यावर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. मात्र त्यांच्या अकाली निधनामुळे ती इच्छा अपूर्ण राहिली, अशी भावनिक भावना त्यांनी व्यक्त केली आहे. आता स्वर्गीय महेश कोठे यांचे वारसदार प्रथमेश कोठे आणि सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली समाजकार्य अधिक जोमाने पुढे नेत असून आपला आपल्या इच्छुक उमेदवारीची मागणी त्यांनी मान्य करावी अशी अपेक्षा अबोली मंजेली यांनी व्यक्त केली आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सोलापूर जोगती समाज जोग श्याम नायक श्याम नायक कांबळेचा चेला. सोलापूरमध्ये मोठा नायक होता त्यांनी, त्याचा चेला मी अबोलीताई मंजेली. मी महेश अण्णा कोठे संघ भरपूर काम केलेलं आहे. आता त्यांनी नाही, आता देवेंद्र कोठे दादा, अं, प्रथमेश दादा, त्यांनी दोघजण मिळून माझे नायक करावं, मला लक्ष द्यावं, मला काय असेल लक्ष द्यावं. मी नऊ नंबर मध्ये उभारणार आहे.